बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे बौद्ध स्मशानभूमीमध्ये 35-40 वर्षाचा जुना मानवी सापळा उघडा पडल्याने समाजामध्ये नाराजीचे वातावरण पसरले आहे. वरवट बकाल येथे शांताबाई इंगळे या महिलेचा मृतदेह स्मशानभूमीत दफनविधी करण्यासाठी आणला असता 100 फुटावर असलेली जुनी स्मशानभूमीत नदी किनारे अर्ध्या उघड्या अवस्थेत मृतदेह लोकांना दिसून आलाय. त्यांनी पोलीस पाटील शुद्धोधन इंगळे यांना प्रेताची अवहेलना होत असल्याचे सांगितले. प्रेताचा पंचनामा करण्याकरिता तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रधान व पोलीस ताफ्यासह घटनास्थळी हजर झाले. त्यांनी व बौद्ध समाज बांधवांनी प्रेत सन्मानपूर्वक दफनविधी व त्रिशरण पंचशील घेऊन श्रद्धांजली वाहिली. यामुळे आज काही वर्षांपूर्वीचे प्रेत सदर शेतात असलेल्या नदीपात्रामुळे उघडे पडले असल्यामुळे शेत हे स्मशानभूमी आहे असा दावा वरवट बकाल येथील बौद्ध बांधवांनी केला आहे.
या वरवट बकाल येथील बौद्ध धर्मीय लोकांच्या मशानभूमी संदर्भात आज या ठिकाणी या मशानभूमी क्षेत्रात की ज्या भूमीचा गट नंबर आहे 283 आणि या गट नंबरमध्ये आमचे पूर्वज, आमचे वाडवडील हे हजारो वर्षापासून इथे आम्ही दफनभूमीमध्ये दफन करीत आहोत आणि आज हे या 283 गट नंबरमध्ये इथे एक प्रेत नैसर्गिकरित्या पूर पाण्यामुळे उघडकीस आलं आणि हे उघडकीस आलं असताना याच्या आधी गेल्या 2-3 वर्षामध्ये शासकीय दप्तरी किंवा शासनानं आम्हाला सांगितलं की तुमची मशानभूमी इथे नाही. मग मशानभूमी जर नाही तर हे पूर्वीचे प्रेत इथे कसे उघडे पडतात याचा शासनानं आणि विद्यमान न्यायालयानं गांभीर्याने विचार करून पुनश्च या केसेस संदर्भात हा न्यायनिवाडा करून योग्य रीतीने न्याय द्यावा.
Vijay Verma, 7 Star News, Buldhana.